नमस्कार, मी रेश्मा कातकर, P twenty four तास लाईव्ह न्यूज चॅनल कोल्हापूर प्रतिनिधी. आज आपल्या प्रफुल्लित केंद्राच्या अध्यक्षा डॉक्टर अल्फिया बागवान यांना सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक कामाची दखल घेऊन त्यांना राज्यस्तरीय युवारत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर या प्रसंगी त्यांना काय वाटतं हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ.
धन्यवाद मॅडम. मी डॉक्टर अल्फिया बागवान, प्रफुल्लित केंद्र अध्यक्षा, कोल्हापूर. माझ्या सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक कामाची दखल घेऊन मला राज्यस्तरीय युवारत्न पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल मी युवा क्रांती प्रतिष्ठान महाराष्ट्र या संस्थेचे आभारी आहे. हा केवळ माझ्या एकटीचा सन्मान नाही, तर माझ्यासोबत मेहनत घेणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा सन्मान आहे. प्रफुल्लित केंद्राचे संस्थापक, माझ्या आई वडिलांनी मला पाठिंबा देणाऱ्या माझ्या प्रफुल्लित केंद्राचे सहकारी, तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते. या गौरवामुळे पुढे आणखी जोमाने महिलांसाठी, मुलींसाठी आणि गरजूंसाठी नवीन उपक्रम राबवण्यासाठी मला प्रेरणा मिळाली. समाजासाठी सकारात्मक बदल घडवण्यासाठी माझं योगदान असंच सुरू राहील. धन्यवाद.